नमस्कार मंडळी, मराठी तडका आईची कढई या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघूयात dhabha स्टाईल शेवग्याची शेंग कशी बनवायची. चला आपण पटकन रेसिपीला सुरू करूया. त्यासाठी मी सगळ्यात आधी शेंगा चांगल्या स्वच्छ धुवून बारीक अशा या साईजने कापून घेतल्या आणि भाजून घेतल्या. तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि भाजून घ्यायच्या. खूप भाजायच्या नाही, लालसर रंग येईपर्यंत थोड्याशा वाफवून घ्यायच्या. आता आपण त्याला शिजवून घेऊया. त्यासाठी कुकरमध्ये अर्धा ग्लास ते 1 ग्लास पाणी घातलं आहे. आता ह्या सगळ्या शेंगा त्याच्यामध्ये घालायच्या आणि एक शिट्टी काढून घ्यायची. हळद मीठ टाकायचं, एक शिट्टी काढून घ्यायची. त्यानंतर आपण मसाल्याची तयार करूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आत्तापर्यंत तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच नवीन नवीन वेगवेगळ्या रेसिपी, साध्या सोप्या रेसिपी तुमच्यापर्यंत येत राहतील. एक शिट्टी झालेली आहे. आपण आता फोडणी घालूया. एक छोटा मसाला तयार करूयात. त्यासाठी कांदा मी असा उभा चिरून घेतलेला आहे, तो परतून घ्यायचा आणि त्यामध्ये खोबरं घालायचं, लसूण घालायचा आणि थोडी छोटी छोटी अद्रक चिरून टाकली आहे मी, ती घालायची. कच्चापणा जाईपर्यंत भाजायचं, खूप लाल असं डार्कमध्ये नाही भाजायचं. याचा कच्चापणा गेला साईडला काढून घ्यायचं आणि हे वाटण करायचं. तर वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पाणी घालून वाटून घ्यायचं. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालू. मोहरी घातली अर्धा चम्मच, अर्धा चम्मच इथं जिरा घातला. आता हे परतून घेतलं की आपण जो मसाल्याचं वाटण केलेलं आहे ते वाटण याच्यामध्ये घालायचं आणि हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. हे परतून घेतलं की आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करूया. त्याआधी बारीक चिरलेला एक टोमॅटो, तो तुम्ही पेस्ट केला तरी चालेल, मी कट करून टाकलेला आहे, तो याच्यामध्ये घालायचा. तो पण परतून घ्यायचा आणि मसाले ॲड करायचे. आपला मसाला सगळा तयार आहे. खूप जास्त टाईम लागत नाही, पटकन होते, कारण ऑलरेडी आपण शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत, तर खूप जास्त टाईम लागत नाही भाजीला. मीठ घातलं थोडंसं, थोडीशी हळद, कारण मी ऑलरेडी शेंगा शिजवताना हळद मीठ घातलेले, त्यामुळे मी इथं खूप थोडं थोडंसं घातलं आहे. आता 1 चम्मच धना पावडर घेतली, अर्धा चम्मच घरातला मसाला घेतलेला आहे मी घरी तयार केलेला, तुम्ही त्याच्या जागी कांदा लसूण मसाला घेतला तरी पण चालेल. नंतर 1 चम्मच मिरची पावडर टाकली आणि 1 चम्मच बेडगी मिरची पावडर टाकली, ती कलरसाठी खूप छान असते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आपला मसाला ऑलमोस्ट रेडी आहे, बघू शकताय. या पद्धतीने मसाला सगळा भाजून घ्यायचा आहे. आता हे पाणी जे मी ऑलरेडी शेंगा भाजून घेतल्या होत्या, आपण शिजवून घेतल्या, त्या शिजवलेल्या शेंगांचं पाणी आहे, फेकून नाही द्यायचं, ते आपण भाजीसाठी वापरूयात. आता मी याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करते, तुम्हाला जेवढं लागेल तुम्ही ॲड करू शकता.
आता हे सगळं मिक्स करून घ्या आणि चांगली एक खळखळून उकळी काढून घ्यायची. खूप जास्त टाईम लागणार नाही, ऑलरेडी आपलं सगळं शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये त्या शेंगा घालायच्या आणि एक 2-3 मिनटं वाफवून घ्यायची. त्यामध्ये भरपूर सारी चिरलेली बारीक कोथिंबीर घालायची आणि गरम गरम खायला घ्यायचे. खूप छान होते, एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा. अशी बनवली नसेल तर एकदा करून बघा, खूप छान लागते. शेंगा आधी भाजून घेतल्यामुळं त्याची कच्चापणा निघून जातो आणि टेस्टला खूप छान अशा खरपूस लागतात, खूप भारी लागतात. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. या शेंगा फक्त हळद मीठ घालून उकडून जरी घेतला ना भाजून तरीसुद्धा खूप छान लागतात. माझी 1.5 वर्षाची मुलगी आहे, तिला तर खूप आवडतात. आणि या शेंगा खाणं खरंच खूप चांगलं आहे. यामध्ये भरभरून प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे. शेंगांची भाजी आवडत नसेल तर तुम्ही सूप ट्राय करा, सूपसुद्धा खूपच सुंदर लागतं. मी नेक्स्ट रेसिपीमध्ये नक्की सूप घेऊन येईल शेंगांचं, जे की आपल्यासाठी खूप जास्त पौष्टिक असतं. ज्यांना आवडत नाही ते सूप बनवून पण घेऊ शकतात. अशाच साध्या आणि सिंपल रेसिपीसाठी मला फॉलो करायला विसरू नका. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. Thank you.